शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक आंदोलन भीमसैनिकांतर्फे करण्यात आलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करत आत्मभान मूक आंदोलनास सुरुवात झाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या शांतता रॅली दरम्यान परभणी येथील कुंबिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली या आंदोलनात आतिश बनसोडे सत्यजित वाघमोडे अनुराग सुतकर सुमित शिवशरण चंद्रकांत सुरवसे महेश जाधव राहुल शिंदे यांच्यासह शेकडो संविधानवादी कार्यकर्ते उपस्थित होते आज या ठिकाणी परभणी पर शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि लाठीचार्ज लाठीचार्जमध्ये पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी त्याला हलहाल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे महत्वाचं सांगायचं सा म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मुख अनुमती आहे की काय हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मुकमोर्चे आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं तुम्ही बघू शकता की ते उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते उराण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत ज्या जाती व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करते आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून येथे आंबेडकर महाजांचा मग जीव मारण्याचा प्रयत्न करतोय त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडावर आणण्यासाठी होता ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचा त्याचं नुकसान सरकारला प्रशासनाला शासनाला भोगावे लागेल म्हणून एवढाच बोलतो त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे प्रशासनाला एवढाच माझा एक महत्वाचा संदेश आहे आज मुख आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत ते वर्ण त्याची जखम हे मिटली जाणार नाही हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जसे असल्याचं तुम्हाला मिळून जाईल शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका